जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नाशिक येथे नवचेतन अभियान अंतर्गत जिल्हा परिषद नाशिक आयोजित पुनर्विवाह करू इच्छिणाऱ्यांच्या व ज्यांचे लग्न जमत नाही अशा राज्यस्तरीय सर्वधर्मीय वधूवरांसाठी परिचय मेळावा रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत जिल्हा परिषद सभागृह, नाशिक, ए बी बी सर्कलजवळ, त्र्यंबक रोड येथे आयोजित केला आहे. या मेळाव्यात नाशिक जिल्ह्यातील वधू अगर वर असेल आणि त्यांचे लग्न या मेळाव्यात जमले तर आयोजक त्यांचे लग्न स्वखर्चाने लावून देणार आहेत. तसेच त्यांच्या मुलामुलींना एक लाख रुपयाचे बचतपत्र एफ डी करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आयोजकांच्या काही अटी व शर्ती आहेत. ज्यांचे लग्न जमत नाही अशा मुलामुलींनी या मेळाव्यात हजर राहावं असं आयोजकांमार्फत सांगितलं जातं. सहकार्य सौ एकल्स महिला समिती, जगदंब फाउंडेशन. संपर्क मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी त्रेपन्न नव्वद बावीस बावीस आणि चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकोणसाठ दहा. इच्छुकांनी या नंबरशी संपर्क साधावा. सत्यमुख परिवारातर्फे सदर आयोजकांचे खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच प्रभू राम भक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.